स्वराज्य संस्था निवडणूक ह्या चार महिन्यात घेण्याचे निर्देश सुप्रीम कोर्टानं आज राज्य सरकारला दिले आहेत. त्यामुळे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये महापालिका निवडणूक होणार हे निश्चित मानलं जात आहे. UddhavThackeray या निवडणुकीसाठी मनसेसोबत युती करण्यासाठी ते सकारात्मक आहेत. मनसेने देखील या युतीसाठी प्रतिसाद दिलाय. त्यामुळे भाजपला ही निवडणूक अवघड जाईल असं मानलं जात आहे. दरम्यान मुंबई महापालिकेसाठी भाजपने अंतर्गत सर्वे केला. या सर्वेचा निष्कर्ष आता पुढे आले. सर्वेनुसार भाजपने दोनशे सत्तावीस जागा असलेल्या मुंबई महापालिकेमध्ये दीडशेपेक्षा अधिक जागा लढणं फायद्याचं आहे. त्यामुळे मोठं यश मिळू शकतं. त्यामुळे युतीमध्ये लढत असताना मित्रपक्षांना कमी जागांवर समाधान मानावं लागतंय. विशेषतः eknathshinde यांच्या पक्षाकडून आपल्याकडील चाळीस माजी नगरसेवक आहेत. तसेच निवडणुकीआधी इनकमिंग होणार असले शंभर जागांवर ते दावा सांगण्याची शक्यता आहे. उद्धव राज ठाकरे एकत्र आले तर काय होईल याचा अंदाज देखील सर्वेमध्ये घेण्यात आलाय. विशेष म्हणजे भाजपला धक्का बसेल असं मानलं जात असताना सर्वेतील अंदाज नेमका उलटा आहे. राज आणि उद्धव यांच्या युतीचा कोणताही परिणाम भाजपवर होणार नाही. भाजप हे दीडशेपेक्षा अधिक जागा लढून ठाकरे बंधूंवर सहज मात करेल असा निष्कर्ष काढण्यात आलाय. याविषयी एका मराठी वृत्तवाहिनीने देखील वृत्त दिले. शिंदे छोट्या भावाच्या भूमिकेत. विधानसभा निवडणुकाआधी eknathshinde हे मुख्यमंत्री होते, मात्र तरी देखील Mahayuti मध्ये त्यांना कमी जागा लढाव्या लागल्यात. भाजपने सर्वाधिक जागा लढलेत. आता मुंबई महापालिकेत देखील शिंदेंना छोट्या भावाच्या भूमिकेत जावं लागणार आहे. भाजपने दीडशेपेक्षा जास्त अधिक जागा लढण्याची तयारी आहे. त्यामुळे शिंदेंच्या वाटेला कमी जागा येण्याची शक्यता आहे. मात्र ठाणे महापालिकेमध्ये शिंदेसाठी जास्त जागा सोडून भाजप तेथे छोट्या भावाची भूमिका. उद्धव ठाकरेंसोबत जाण्याच्या तयारीत राज उद्धव एकत्र येण्याच्या चर्चाबाबत मनसेकडून सावध पावले उचलण्यात येत आहेत. मनसेमधील कोणताही नेता यावर स्पष्ट बोलत नाही. मात्र मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी उद्धव ठाकरेंसोबत युतीबाबत मनसे पावले पुढे टाकत असल्याचा संकेत दिला. दोन हजार सतराच्या युतीच्या फसलेल्या निर्णयानंतर मनसेकडून सावध पावले उचलली जात आहेत. मात्र युतीसाठी ते सकारात्मक असल्याचं वृत्त सूत्रांच्या माहितीनुसार आहे.